नमस्कार मैत्रिणींनो, Premachi Rasoi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण मटर करंजी तुम्हाला करून दाखवणार आहे. आता आज आहे ना, म्हणजे आता आहे थंडीचे दिवस आहे, तर वाटाणा पण स्वस्त झालाय आणि पण आणि या थंडीच्या दिवसात तो खायला पण चांगला लागतो, टेस्टी. त्याच्यामुळं मी तुम्हाला आज तो मटर करंजी म्हणून दाखवणार आहे. तर मी आता साहित्य सांगते तुम्हाला. आपण आता पीठ मळायचं आहे ना, तर मी साहित्य सांगते तुम्हाला. हे बघा, मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतले, फुल भरून घेतलं ही वाटी. त्याच वाटीने मी मैदा घेतलाय. त्यासाठी आपण दोन चमचे रवा, असे दोन दोन चमचे रवा घेतोय, बारीक रवा घ्यायचा आणि दोन चमचे चण्याचं पीठ घ्यायचं. आणि असं ओवा आहे ना, ओवा असा हातावर असा क्रश करायचा आणि मग टाकायचा, मग छान वास येतो. आणि आपल्याला आता चवेपुरतं त्यामध्ये आपण मीठ टाकू पिठामध्ये. पीठ मळायला पण मीठ लागतं ना. आता आपण इकडं मी गॅस पेटवलाय. आपण हे ना कडकडीत मोहन आपल्या चार चमचे ह्यामध्ये तेल ओतायचं, कडकडीत तापवायचं आणि चार चमचे आपण त्यामध्ये असं कडकडीत झालं का ओतू. आपण गॅस बंद करू आणि ह्या पिठामध्ये ते मोहन, हे बघा छान हे झाले मोहन. आता आपण ह्या पिठामध्ये असं टाकून घेऊ. आता आपल्याला लगेच हात घालायचा नाही, चमच्याने पहिलं असं हे करून घ्यायचं, कारण तेल खूप गरम असतं ना, म्हणून मिक्स करून घ्यायचं आणि मग आपण पाणी घालून मग मळून घेऊ. हे बघा, असं थोडं थोडं पाणी घालून असं मळून घ्यायचं. जास्त पातळ पण नाही करायचं, जास्त घट्ट पण नाही ठेवायचं, मध्यम चपातीपेक्षा पण थोडंसं घट्ट ठेवायचं. हे बघा, अशा प्रकारे आपण पीठ मळून घ्यायचं आणि चांगलं असं मळूमळू, जेवढं मळाल ना तुम्ही तेवढं चांगलं येते पीठ. असं मळूमळू असं असं करून घ्यायचं चांगलं, म्हणजे खुसखुशीत होतात करंज्या. हे बघा, असं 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 करून चांगलं पाच दहा मिनटं चांगलं मळूमळू घ्यायचं. जेवढं मळाल ना तेवढ्या त्या करंज्या छान होतात, खुसखुशीत होतात, जास्त वेळ टिकतात पण.
हे बघा, आता असं आपलं पीठ तयार झालंय. आता आपण याला पंधरा वीस मिनटं भिजून देऊ. त्या पीठ मळून झालंय. आता आपण करंजीचं सारण करून घेऊया. तर तुम्हाला सांगते, मी एक मोठी वाटी अशी हे घेतले, वाटाणे घेतले. त्यासाठी मी अर्धी वाटी खोबरं घेतले पातळ काप करून आणि नऊ दहा मिरच्या घेतल्यात आपल्या हिरव्या मिरच्या, आणि आलं जास्त घ्यायचं थोडंसं. मी प पंधरा एक तुकडे असे छोटे छोटे आल्याचे घेतले. अर्धी वाटी मी लसूण घेतला आहे, दोन चमचे चणापीठ घेतले आणि हे थोडीशी आमसूल पावडर आहे, चवेपुरतं मीठ आहे आणि कॉर्नफ्लॉवर आहे आपल्याला ते याच्यासाठी लागणार, आपण पाऱ्या करून करंजी करणार ना त्याच्यासाठी. आणि त्या वाटाण्यासाठी दोन बटाटे, थोडीशी कसुरी मेथी, थोडासा ओवा, थोडीशी कोथिंबीर लागेल. तर आता आपण हे वाटाणे पाणी उकळले, आपण हे वाटाणे पाण्यामध्ये टाकू. हे वाटाणे ना असे आता खाली बसलेत ना, आता हे वाटाणे शिजले का आपोआप असे म्हणजे अर्धवटच शिजून घ्यायचे आपल्याला, ते असे वरती येतात. हे बघा, आपण वाटाणे उकडायला ठेवले, तोपर्यंत आपण हे वाटण वाटून घेऊ. इथं खो ओलं खोबरं टाकलंय, याचा ठेचा करून घ्यायचा, आलं आणि मिरच्या आणि आपलं हे लसूण. लसूण आलं जास्त वापरायचं, त्याला छान लागतात मग. हे बघा, आपले वाटाणे पण वरती यायला लागले. हे बघा, असे आपले वाटाणे सगळे वर आलेत. आता तळाला तळाला होते ना पहिले, आता सगळे वर आलेत. आता ते आपल्या आपल्याला अर्धवटच शिजून घ्यायचेत ना, मग आता आपण ह्या चाळणीमध्ये गाळून घेऊ आणि चांगले सुके सुके होईपर्यंत चाळणीतच ठेवायचे. हे बघा, मी खोबरं, लसूण, आलं आणि हिरव्या मिरच्या असा ठेचा करून घेतलाय. आता आपण हे वाटाणे आहेत ना, आता हे बघा सुके झालेत असे. आता आपण ताटामध्ये काढू आणि त्याला असं मॅशरने दाबून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे आपला वाटाणा बारीक झाला पाहिजे, अर्धवट झाला पाहिजे. काही काही वाटाणे अख्खे राहिले ना तरी चालतात. ते परत आपण शिजवून घेणार आहे ना. हे बघा, आपण ना याच्यात दोन चमचे तेल ओतू भाजी परतवण्यासाठी. आपण याच्यात थोडीशी बडीशेप टाकू. हम्म.
थोडासा ओवा टाकू, थोडीशी खसखस आणि नंतर आपण हा ठेचा टाकून देऊ. थांबला देऊ. याला चांगलं परतून घेतलं ना, याला चांगलं परतवायचं. त्याच्यात थोडीशी हळद टाकायची, थोडासा हिंग टाकायचा, पाव पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, थोडीशी एक चमचा भर धना पावडर टाकली मी. आता आपण जिरं पावडर टाकू आणि छान मसाला असा परतून घेऊ. त्यात थोडंसं पीठ मळताना थोडंसं चण्याचं पीठ टाकलं होतं. आता आपण दोन चमचे ह्या सारांमध्ये पण पीठ टाकून चांगलं परतून घेऊ. आणि आता आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. हे बघा, आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटलंय. आता आपण त्याच्यात कोथिंबीर टाकू. कोथिंबीर चांगली परतून घेतली का आपण हे बघा अशी छान परतून घ्यायची. कोथिंबीरीला पण पाणी असतं ना, ते सुकेपर्यंत परतून घ्यायची. आणि मग आपण हे याचं सारण टाकू, वाटाणा, आणि चांगलं परतून घेऊ. त्यामध्ये आपण चवेपुरता, कारण हा एक वाटाणा थोडासा उग्र असतो ना, म्हणून चवेपुरता आपण त्यामध्ये बटाटा टाकू. मी छोटे छोटे दोन बटाटे घेतले, ते टाकून चांगलं परतून घेऊ आपण. ते खा आपण त्यावरून थोडीशी कसुरी मेथी टाकू आणि थोडीशी साखर टाकायची. तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही टाकली तरी चालेल. थोडीशी साखर आणि थोडीशी आमसूल पावडर टाकायची आणि छान हलवून घ्यायचं.
आपण आता झाकण ठेवू आणि पाच मिनिटं त्याची वाफ काढून घेऊ, म्हणजे ते वाटाणा चांगला शिजेल. हे काय कॉर्नफ्लॉवर हे आपण ना तूप टाकून त्याला हे करायचं, फेसून घ्यायचं चांगलं. चार चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतले, आपण पाच चमचे तूप टाकू त्याच्यात. आपल्याला स्वयंपाक करायचा. आली. आता आपण गॅस बंद.
थांबा थांबा, हां आता बोला.
आता हे बघा चांगली वाफ आली. आता चांगलं शिजलाय वाटाणा. आता आपण बंद करू गॅस आणि थंड व्हायला ठेवू. अशा प अशा प्रकारे कॉर्नफ्लॉवर आपण तुपामध्ये कालवायचं आणि आपण त्या आता ह्याच्या पीठ भिजलंय का बघू आपण. हम्म हे बघा आपलं आता चांगलं पीठ भिजलंय. हे बघा आता आपण ह्या आकाराचे चपातीचे आपले चपाती करतो ना तेवढेच गोळा घ्यायचा. ह्या आकाराचे आपण तीन गोळे करून ठेवू. आपल्याला गरज पडली तरच आपण तांदळाचं पीठ लावायचं, नाहीतर नाही लावायचं. तसंच लाटता आलं तर नाही लावायचं. आपल्याला काही गरज नाही लागत पिठाची. आपण अशाच ह्या पोळ्या लाटून घेऊ. पातळ लाटायच्या.
बघा आपण हे बघा असे एवढी पातळ पाहिजे, अशा प्रकारे आपण तिन्ही पण पोळ्या लाटून घेऊ. आता दुसरी लाटते. हे बघा आपली अशी पोळी झाली ना. आता आपण त्याला असं हे कॉर्नफ्लॉवर आणि लावून घेऊ. असं हातानेच लावते मी, पूर्ण असं काटोकाट लावायचं चांगलं. हे बघा आता ना आपण त्यावर दुसरी पोळी ठेवू, परत त्याला पण असं लावून घेऊ. आता ही तिसरी पोळी घ्यायची, परत अशी टाकायची, परत त्याला वरून परत असं कॉर्नफ्लॉवर लावून घ्यायचं. हे बघा नंतर आहे ना त्याचा असा रोल करून घ्यायचा, पोकळ नाही राहून द्यायचं, असं दाबून दाबून घ्यायचं. खूप छान करंजा होतात मग. त्याच्यात ना अशी हवा नाही राहून द्यायची, चांगलं असं दाबून भरायचं. हे बघा अशा प्रकारे आपला रोल करून घ्यायचा, असं दाबून घ्यायचं आणि असे कापून घ्यायचं. आपल्याला कोण जशी साईज पाहिजे ना तसे कापून घेऊ आपण. साईडचं असं टाकून द्यायचं. हे बघा ही ना अशी एवढी साईज आपण कापून घेऊ.
हे बघा, आता हे लेयर आहेत ना असे, तर आपण त्याला असं दाबून घ्यायचं आणि त्याच्यावरच असं हलक्या हाताने असं लाटून घ्यायचं. आपल्याला पुरी तर तयार करून घ्यायची अशी, असं जोरात नाही हे करायचं, हळूहळू ते लाटून घ्यायचं. बघा, आपली अशी एवढी पुरी तयार करायची आणि आता आपण त्यामध्ये असं सारण भरू. असा हात लावायचा, एक दीड चमचा त्यामध्ये सारण भरू आपण, असं करायचं. हा आपण असं चमच्याने, फिरकीचा चमचा आहे त्याने मी असं कटिंग करून घेते साईडचं. हे बघा, अशा प्रकारे आपण करंजा करून ठेवू आणि मग तळू. आपण तेल तापलं का बघू, अशी गोळी टाकायची. गोळी पटकन वर आली तर आपलं तेल तापलं समजायचं. हे बघा, पटकन वर आली गोळी. आपण आता त्यामध्ये या करंजा आपल्या अशा सोडू. बारीक गॅसवर तळायच्या जास्त. हे बघा, करंजा पण हे बघा असं झाऱ्या फिरवत फिरवत तळून घ्यायच्या. बारीक गॅस केलाय, मंद गॅसवर कुरकुरीत होईपर्यंत तळायच्या. उलटून पालटून घ्यायच्या अशा. हे बघा, अशा उलटून पालटून घ्यायच्या, चांगल्या लाल लाल होईपर्यंत तळायच्या, कारण जर दोन्ही मिक्स पीठ आहे ना झाल्या का असे चांगल्याने तळून घ्यायचं तेल आणि मग आपण काढून घेऊ. हे बघा, अशा आपण आता इथं करंजा आपण काढून घेऊ.
अशा प्रकारे आपल्या करंज्या तळून झाल्यात. तुम्ही असं काही कार्यक्रम काही असल्या असं करू शकता. हे बघा मी तुम्हाला हा मोडून दाखवते. तुमच्या हळदी कुंकू काही आपलं काही फंक्शन असलं ना, हे बघा किती भरलेली गच्च, हे बघा असे लेअर पण सुटलेले आहेत. तर अशा प्रकारे आपल्या करंज्या तळून झाल्या. थंड झाल्या ना पूर्ण थंड होऊन द्या आणि मगच डब्यात भरा, नाही तर त्या परत नरम होतील. आपण अशा गरम गरम जर भरल्या ना डब्यात तर त्या अशा नरम पडतील. अशा खुसखुशीत राहण्यासाठी पूर्ण गार होऊ द्या चांगलं आणि मग तुम्ही डब्यात भरून ठेवता. अशा आपल्या करंज्या झाल्या. तुम्हाला जर आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका आणि एकदा नक्की करून बघा, खूप छान होतात, चवीला पण खूप छान होतात. Bye bye.